म्हणजे तुमच्याकडे छत्री आहे तरी आहे काय ट्रॅफिकने वाट लावली. पेट्रोल. तर जिम नंतर जिम
आए हैं फूड टाउन पे और ये है मेरी फ्रेंड,
ही का असं
ये है मेरी फ्रेंड शिवानी दीदी और ये है मेरी दूसरी फ्रेंड
अननेसेसरी स्नॅप काय पण करताय.
और ये है
मी फ्रंट कॅमेरा का चालू केला?
कोमल दीदी. और हम लोग आए हैं फूड टाउन पे और अब हम लोग खाएंगे और मैं भीग भी गई, देखो मेरे.
तर गाईस, खूप पाऊस होता जिम नंतर. मग आम्ही डिसाईड केलं, आम्ही नाही म्हणजे शिवानीने पहिला आम्हाला सांगितलं की परत चला आपण फिरूया किंवा I mean पावसात भिजूया. म्हणून पावसात भिजत भिजत आम्ही भिजलेलो आहोत एवढं की सोनलला आताच थंडी भरली आहे.
थंडी वाजली आहे आता मला आणि मला पण भिजायचं होतं
आणि
हॉट चॉकलेट
खूप.
आणि
प्यायला आलो पण हॉट चॉकलेट नाही भेटलं.
हॉट चॉकलेटच नाही.
हां, we were craving for something hot,
Chocolate.
so we are here at Taste the Food Town. हा, आणि इकडचा ॲम्बियन्स खरंच खूप छान आहे. I love it. But अशा अवतारात आहोत की साधं फोटोज पण क्लिक नाही करू शकत चांगले. बट फाईन, सोनलने एक छान क्लिक केलाय माझा एस्थेटिक. I
मी नेहमीच करते चांगले फोटो क्लिक, पण तू कधीच नाही करत माझे फोटो चांगले क्लिक.
It's okay. तर आता आम्ही असं स्लाईड मागवलंय after gym, post gym workout कुछ तो खाना पड़ता है, इसलिए खा खा रहे हैं हम लोग एकदम हेल्दी हेल्दी.
कैलोरीज बर्न करके वापस कैलोरीज गेन
ला रे,
कंझ्युम कर रहे हैं, गेन कर रहे हैं.
कर रहे हैं,
आणि इथे अपस्टेअर्स पण आहे, पण आम्हाला त्यांनी जायला नाही दिलं अपस्टेअर्स.
कारण प्लेस नाही आहे,
ते बोलला तुम्ही खालीच बसा.
तुम्ही भिगून आलाय, तुम्ही खालीच बसा.
प्लेसेस वेकेंट नाही आहेत वरती.
हा, मग माहिती रे, मस्ती करते. बट thank you आपला. हा, हे बघ काय कसं कसं कशात कशात देतात हे लोक. छान आहे. आजचा मिनी व्लॉग असेल. आम्ही असं रँडमली स्टार्ट केलं आहे फिल्मिंग, बट ठीक आहे, घरी जाऊन पण बघूया मम्मीचा कसा ओरडा भेटतोय <laughs> तो पण तुम्हाला दाखवू की भिजून पण आलो आहे, परत खाऊन पण आलो आहे आणि तिने घरी जेवण बनवलं आहे आणि हिचा घसा दुखतोय.
हिचा तर घसा दुखतोय.
मग हिची मम्मी काय ओरडेल ते तिला समजेल, पण आमची मम्मी काय ओरडेल ते आम्हाला समजेल. आणि घरी जाऊन ना जे तुम्ही कॉमेंट्स करून सांगितलेलं ना छान छान series, so I am like की मला बघायचेच आहेत. आणि बघू आपण कुठली आज बघतोय, नवीन ट्राय करूया. आणि तुम्ही जेव्हा सांगता ना सिरीजचे नाव, प्लीज कमेंट्स करून हे पण सांगा की ती कुठल्या चॅनलवर,
नेटफ्लिक्सवर आहे की कुठल्या ॲपवर आहे?
हा नेटफ्लिक्सवर आहे की ॲमेझॉनवर आहे, कुठे आहे ते पण सांगा, कारण की आमच्याकडे फक्त नेटफ्लिक्स आहे आणि काय आहे, हां बस, हॉटस्टार वगैरे नाही.
प्राईम व्हिडिओ आहे, तेवढं तरी आहे.
हां
चला गाईस, आता आम्ही तुम्हाला खाताना भेटतो.
वाट बघतोय
आम्ही एकदम का भिजलो काय माहिती हिच्यामुळे, पण मला पण भिजायचं होतं.
मी फक्त बोलली लॉंग ड्राईव्हवर जाऊ
लगेच. आणि ते बोलतात ना, ते बोलतात ना एक असं पिन मारल्यावर पुढ तेव्हा हायपरच होते सगळे की कोणतरी बोलायला पाहिजे.
आणि हिला भिजायचं होतं.
आणि नाही माझा आवाज जाम जोरात.
अं, भिजायचं मला कालपासून होतं आणि आज ती इच्छा पूर्ण झाली. लहानपणी भिजायचो फक्त, त्यानंतर भिजलोच नाहीये.
माझं
जिन.
मी भिजलेली ना गेल्या वर्षी शूटसाठी,
सोजो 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 नाही यांच्याकडे.
कोरियामध्ये आली आहे. सोजो
सोजो भेटतो आपल्या इंडियामध्ये पण.
सोजो भेटतो इथे, ह्याचे सोजो भेटतो.
सगळं आता कोरियन्सच ट्राय करायचं आहे भाई.
मन मुलगा पण कोरियनचाच बघतो.
दीदी शोधून देईल. कट.
Take two.
आलं काय? नाही आलं अजून आपलं.
नाही ना, आम्ही म्हणूनच टाइमपास करतोय, येईल बरं तरी येत नाही अजून.
थांबा, आता आम्ही जरा फोटोज बघतो, भेटतायत का काढायला. आणि मग इथे काय लिहिलंय? Free freak shake mocktail Maggi. लोक बोलतील मॅगी का नाही खाते तुम्ही या पावसात मॅगी. गाईस, माझ्या फोनचा फेस लॉक, माझा फोन आहे इथे दिसतंय, माझा फोन आहे आणि त्याला माझा फेस लॉक आहे. आणि आता बघूया दीदीचा, दीदीकडून ओपन होते का. इथे तर दाखव, इथे दाखव.
कसं झालं ओपन?
हा
ओपन झाला.
बघितलं, म्हणजे मी काहीच नाही ठेवू शकत सिक्रेट माझ्या फोनमध्ये, ही लगेच ओपन करू शकते.
तसंही काय सिक्रेट ठेवू शकत नाही.
काय आहेच नाही सिक्रेट, सगळं मी शेअर करते. गाईज, आता आलं आमचं bread, cheese garlic bread.
Now we will eat it.
गरम गरम पावसात भिजून आल्यावरती मस्तपैकी ताव मारतोय आता.
She खूप फूड टाउन मध्ये बोलत असतील आजपर्यंत असे कस्टमर आले.
आले नसतील, नुसते व्लॉगच करतायत, पाचशे पण लोक नुसते बघतात.
चला let's start it. हे काय कांदा टोमॅटो चिरायला.
लो
हिचा इन्स्टाचा फोटो चाललाय. खायचं कधी आम्ही, थंड होईल ते. बाई आम्हाला खाऊ पण देत नाही.
हा, नंतर माझ्याकडेच मागतात.
सेंड कर, सेंड कर.
ये बात तो सही है.
ठीक आहे, आपल्याला ब्लू ब्लू.
बाई, मी खाऊ की नको, हे मला खाऊनच देत नाही.
आम्ही व्हिडिओच्या नादात खाऊन घेतो.
आता फ्राय झालेत मेक्सिकन. इकडे सगळं काहीतरी असं
त्यात पण भाज्या टाकल्यात.
त्यांना कळालं आम्ही जिम वरून आलोय.
भाज्या खा जरा, ते बोलले.
हे आलं, हे पण मला खाऊन देत नाही. ही बोलते माझी एक व्हिडिओ काय, ही बोलते माझी एक व्हिडिओ.
तुझी व्हिडिओ काढून झाली. मी फीडबॅक द्यायला सांगितलंय आणि आम्ही बघा
Where did you first?
Friends to family.
हे तुझ्याकडून समजलं मला,
आम्ही हे हे व्हॅल्यू फॉर मनी आहे ना. आम्ही इथे का हे जास्त महाग आहे?
नाहीतर मग ते वाढवतील ना पैसे.
नाही, जास्त महाग नाही. इकडे करणार होतो पण बोलले जाऊ दे.
कुठून कळालं मला? आम्हाला शिवानीकडून कळालं,
पण ते रेट्स वाढवतील म्हणून आम्ही तिकडे गेलो.
हा, रेट्स वाढवते.
फ्रेंड्स फ्रेंड्स कडून. म्हणजे any other comments?
काय आहे? Where did you first hear about us? Friends.
Any other comments? Hot chocolate you should add.
आम्ही हॉट चॉकलेट विचारलेलं, ते बोलले नाही आहे, म्हणून आम्ही ते देतोय. हे इथे तर आणि
बस मुझे हॉट चॉकलेट पसंद है, इसलिए हॉट चॉकलेट रखो. चला, बिल दिलंय?
ए कॅमेरा का असा होता?
बिल बिल नाही दिलंय.
नाही दिलेलं.
काय टाइमपास करतो.
बिल नाही दिला, ते बोलले फीडबॅक झाला ना, आता या.
जायचं घरी. चला
घरी जा.
हे सगळं ठीक आहे, हे काय आहे पण?
चला, सिरीज बघायची
हे काय आहे दीदी?
Anniversary day.
Anniversary day.
म्हणजे केक बी पाठवला तर म्हणून अशी रॅन्डम डेट दिली आहे मी.
हा, बिल आलं. बिल ऑटो मधून जा असं ते लोक सांगतात.
मी घेऊन जाऊ का ही ऑटो? नाही. Four seven three bill त्या पे मध्ये फोन मध्ये.
बड गाईज, बिल दे.
वा, शी सो प्रिटी.
चाललो आम्ही कुठेतरी, बघतो आम्ही शेक भेटतोय का आम्हाला हॉट चॉकलेट.
तर इथे परत बघू शकता पाऊस आणि आम्ही परत भिजायच्या प्लॅन मध्ये चाललेलो आहोत. So let's go.
तरी बघू दे ना, समजू दे की मी बघितलंय.
आम्ही लिटरली तिकडे पाऊस होता म्हणून छत्री ओपन केलेली आणि आता निर्लज्जासारखे विदाऊट छत्री चाललोय, म्हणजे का?
आणि ते पण सगळे आता बघताय
अरे बाबा जा, इथं जोरात आहे घरी तर खूप.
पण करू का?
हा कर कर, इथे जाम कोसळतोय.
आता.
मला परत इथे इथे हाताला लागलं हे. आता आम्ही इथे आलोय. कुठे आलोय? इथे आलोय. कुठे आलो? Coffee house. ऐ ग, बाहेर ना चालले. ते बाप्पा आहेत, गणपती बाप्पा मोरया. लवकरच गणपती. बेल्जियम वेफलच्या बाजूलाच आहे. मी नाही दाखवू शकत कारण की वरतून टपकत होतं पाणी. आणि इथे हॉट कॉफी.
लाईट बीट गेली आहे, सगळी लाईट गेली आहे, एसी नाही, फॅन नाही, तरी पण हॉट चॉकलेट यायला.
सगळीकडे लाईट गेली आहे. आणि तिकडे खाल्लं ना म्हणून आता इथे प्यायला. इथे पण खाऊ शकत होतो, इथे पण होते फ्रेंच फ्राईज. शी,
कॅफे टाईप आहे ना.
नेक्स्ट टाइम इथेच खाऊ आणि इथेच पिऊ.
येस.
खाऊ आणि पिऊ. तेच
खाऊ पिऊ जिमला जाऊ, खाऊ पिऊ जिमला जाऊ, ही रुटीन ठेवू.
जिम करने के बाद गेन भी करना चाहिए.
सायकल.
अगेन और मेरा जाने दो, नो कॉमेंट्स.
नो.
हॉट चॉकलेट आलेलं आहे इथे. आम्ही दोन च मागवलंय because we don't want to be heavy, कारण की घरी जाऊन फर्श जेवायचं आहे म्हणून.
हा, हे खूपच हेवी आहे. चला, आता मला चांगला फोटो काढू द्या.
माझा हॉट चॉकलेट मी आता ह्याच्यात घेते. पोर कसं करणार भाई?
ए, ते दे ना, ते दे, ते दे, ते फोटो.
फोटोशूट चाललाय, फोटोशूट स्ट्रगल सगळ्यांचा to have the perfect click.
सगळ्यांचा नाही, ती नाही काढले.
ती अच्छा, ती स्वतःच बघते काहीतरी व्हिडिओ.
सी, सॉरी.
नाही नाही, जाम चांगला नाही आला.
फोटो काढते बाई. आम्हाला कधी प्यायला मिळालं? हॉटचं कोल्ड होऊन जाईल.
हा, चला, झालं.
आलेलं आहे. वा, खरंच रे, Sonal is a photographer.
Nice nice.
तो बोलेल लोक कधी घरी जातात. चला, hot hot is hot.
Hot chocolate.
Hot chocolate for hot.
ये.
ह्या मला कोल्ड कोल्ड कॉफी देतात. हॉट.
Tissue भी नहीं.
चला, आता पितो.
चल.
Cheers! ये किसके लिए चीयर्स था? To our gym.
Urge to coffee, hot chocolate, sorry.
हाँ, okay, hot Chocolate. Sonal, तू कोमल वाटतेस माझं टी शर्ट वेअर करून. आणि इथे एवढा बेकार पाऊस आहे ना.
इथे तू पाय दिलास त्यांच्या वेलकमवर.
हा.
पाय दिलास तू त्यांच्या welcome.
सगळे एकत्र होतात.
त्यांनी गुड लाईफ, मग त्याच्यात पाय देऊन तुम्ही आलात गुड लाईफ मध्ये.
Welcome to
चला, बरोबर ना? मी जे बोलते ते सगळं बरोबर बोलते. आता मी शिस्तीत फोन बॅगमध्ये ठेवते, भिजला ना लय महागात पडेल मला. आता आम्ही घरी आलोय. आता मम्मी बघ
भिजून आला बाबा.
जे आंघोळ करायला जावं लागेल वाटतं.
हे बघ, पूर्ण भिजलं.
बाबा कशाला मग आली ती बॅग इथे ठेव भिज सुकवायला.
काय कशाला मग आलात?
मग एकांचे कपडे पडले तर त्यात आम्ही भिजून आलोय आणि आजचे कपडे बाहेर मग सुकत घातले.
ड्राईव्ह करते बोल. अय्या, हे तर बघ.
तिचा माझा आता असं थोबड्यावर मारत होता
पाऊस. बाबा बेकार.
आणि माझा हा अवतार घेतला.
आत- माझी मम्मी किती छान दिसते का सांगा.
हो काय दिसते, टिकली नाही लावले, काय नाही लावले.
नाही, छान दिसते.
हे बघ भूतासारखे केस बघ कशी तशीच असतो.
घरी माणसं आपण तशीच असतो. मी तर कशी असते माहिती आहे.
मी तर.